नमस्कार मित्रांनो, आज आपण hruta durgule हिच्या नवऱ्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत की तिचा नवरा कोण आहे आणि तो काय करतो. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. hruta durgule ही एक मराठी अभिनेत्री आहे. हृता ही फुलपाखरू या मालिकेमधून प्रसिद्ध झालेली आहे. तिने स्टार प्रवाहाच्या दुर्वा मालिकेमधून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. हृता दुर्गुळेचा जन्म बारा सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव मुंबई येथे झाला. हृता दुर्गुळेच्या वडिलांचे नाव दिलीप दुर्गुळे असं आहे. हृताच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल जाणण्यासाठी सगळेच उत्सुक असतात. तर मित्रांनो, तुम्ही हृता दुर्गुळेच्या नवऱ्याला पाहिलं का? तर हृताने दूरचित्रवाहिनी आणि चित्रपट दिग्दर्शक आणि तिचा मित्र असलेल्या pratik Shah सोबत लग्न केले. pratik Shah हा भारतीय डायरेक्टर आहे. pratik Shah याचा जन्म सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये झाला. मित्रांनो, तुम्हाला pratik Shah आणि hruta durgule यांची जोडी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर मला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.